नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळी फराळ म्हटलं की प्रत्येकाच्या आवडीचा पदार्थ अनारसे. बनवायला वेळ लागत नाही, परंतु तयारी करायला वेळ लागतो. पीठ जर तयार असेल तर अगदी पाच मिनिटात अनारसे होतात. अनारसे कसे जाळीदार हलके फुलके झाले की खावेसे वाटतात. आज आपण एक किलो तांदळाचे पीठ बनवून अनारसे बनवत बनवतोय आणि एक किलो तांदूळ त्यासाठी मी भिजत घातलेला आहे आणि त्याचे आपण अनारसे बघा ना, जाळी किती पडले, अगदी हलके फुलके असे अनारसे होतात. अनारशाचं पीठ फसलं की थोडासा त्रास होतो, मग ते फसू नये अगदी म्हणून अचूक प्रमाणात सांगणार आहे. हा जो तांदूळ आहे तो रेशनचा तांदूळ आहे. जुना तांदूळ घ्यायचा अनारसे बनवण्यासाठी. एक किलो तांदूळ मी घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. पहिल्या दिवशी पाण्यामध्ये भिजत घातला, त्यातील पाणी दुसऱ्या दिवशी काढायचं, स्वच्छ धुवायचा आणि नंतर दुसऱ्या दिवशी चांगलं पाणी घालून पुन्हा झाकण ठेवायचं. असं आपल्याला तीन ते चार दिवस करायचं आहे. दररोज जर पाणी बदललं तर तांदळाचा वास येत नाही, म्हणून दररोज त्याचं पाणी बदलायचं. आणि नंतर मी हे पाणी नितळण्यासाठी ठेवलं आहे. एक तासभर या चाळणीमध्ये ठेवायचं, पाणी निथळू द्यायचं आणि एका सुती कपड्यावरती हे पसरून घ्यायचं. अगदी कोरडं आपल्याला करून घ्यायचं आहे, फॅनखाली सुकवायचं आहे, उन्हामध्ये सुकवायचं नाही. सुती कपडा पसरून घेतला. आता यामध्ये जो तांदूळ मी भिजत घातलेला तो साईडला काढल्यानंतर हा पसरून घेते. जास्त कोरडा होईपर्यंत सुकवायचा नाही, थोडासा दमट ओलसर आहे तोपर्यंतच आपल्याला तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. एकसारखा छान असा पातळ पसरून घेते आणि एक दोन ते तीन तासासाठी हा आपल्याला सुकू द्यायचा. जास्त कोरडा झाला तर पीठ थोडंसं ओलसरपणा पिठाला, अगदी तांदूळ असा दमट आहे तोपर्यंतच आपल्याला मिक्सरमध्ये थोडा ओलसर आहे ना तोपर्यंतच पसरून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये पाणीही राहिलं न पाहिजे आणि तांदूळ पूर्णपणे कोरडा पण नाही झाला पाहिजे, इतकं आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तांदूळ सुकवून घेतला, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा घालून बारीक आपल्याला हा दळून घ्यायचा आहे. छान मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायचं आणि बारीक जी चाळण असते ही बघा, बारीक छिद्राच्या चाळणीनं आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे, कारण अनारशासाठी जे पीठ वापरणार आहे ते अगदी बारीक दळलेलं असावं. गिरणीतून दळून आणलं की त्यामध्ये बाकीची पीठं मिक्स होतात आणि अनारसे फसतात, त्यामुळे हे मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने पीठ बघा, तुम्हाला थोडंसं दमट तांदूळ वापरल्यामुळे ओलसर दिसत असेल आणि चाळताना त्रास होतो, म्हणून कॉईन जो आहे तो या पिठामध्ये टाकायचा आणि पीठ छान बारीक छिद्राच्या चाळणीने चाळून घ्यायचं. सर्वात महत्त्वाची टीप आहे की बारीक छिद्राच्या चाळणीने हे पीठ चाळून घ्यायचं. एक किलो तांदळाचं पीठ मापलं आणि जेवढं पीठ होतं त्याला निम्म्यापेक्षा जास्त गूळ त्यामध्ये घातला आणि याचे गोळे बनवून घेतले. मैत्रिणींनो, ती छोटीशी क्लिप होती ती डिलीट झाली बरं का.
चार वाट्या तांदळाचे पीठ असेल तर तीन वाटी गूळ घ्यायचा, गूळ चिरून घ्यायचा आणि त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही. त्या तांदळाच्या पिठाच्या ओलसरपणामुळे आणि गुळामुळे नंतर पीठ आपलं छान असं ओलसर होतं. आणि असे गोळे कोरडे झालेले आहेत कारण गूळ अजून विरघळलेला नाही. त्यामुळे हे गोळे जे आहेत ते एका स्टीलच्या डब्यामध्ये झाकण ठेवायचं आणि दोन तीन दिवसांनी नंतर आपण थोडंसं हे गोळे फोडून पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. मी ते तांदूळ मोजून घेतलेला, तांदूळ जसं मोजलं तसं पीठही मोजून घेतलेलं आणि त्या अंदाजानुसार निम्म्यापेक्षा जास्त गूळ, म्हणजे जेवढं पीठ आहे त्यापेक्षा थोडासा कमी गूळ वापरला, एकत्रित एकजीव करून घेतला आणि पुन्हा त्याचे गोळे बनवून ठेवले. दोन दिवसासाठी झाकण ठेवून स्टीलच्या डब्यामध्ये ठेवले आणि नंतर मी हे मिक्स करून घेण्यासाठी एका प्लेटमध्ये काढलेलं आहे, कारण गूळ अजून कसं विरघळलेलं नाही आणि त्याचा एकजीव करायला थोडंसं मिक्स करून पुन्हा त्याचा एकजीव करून गोळे बनवून ठेवायचे. अनारशासाठी लागणारं पीठ तयार होण्यासाठी सात ते आठ दिवस लागतात. हे बघा अशा पद्धतीने आता पहिल्यापेक्षा तुम्हाला हे थोडंसं ओलसर पीठ वाटत असेल, आणखी चार दिवसांनी पीठ छान असं तयार होईल. अशा पद्धतीने गोळे बनवले, एका डब्यामध्ये झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे. पाण्याचा कुठंही थेंब त्यामध्ये पड पडला तर पीठ खराब होतं, म्हणून पाण्याचा अजिबात वापर इथे कुठेही करायचा नाही. अगदी जे भांडं वापरतो ते पूर्णपणे कोरडं असावं, म्हणजे पीठ खराब होत नाही. सर्व गोळे अशाच पद्धतीने मी फोडून घेऊन पुन्हा एकसारखे गोळे बनवून घेते आणि पहिल्यापेक्षा तुम्हाला हे पीठ थोडंसं ओलसर वाटत असेल, आणखी दोन तीन दिवसांनी जर पाहिलं तर पीठ याच्यापेक्षा छान असं ओलसर वाटतं. डब्यामध्ये असं झाकण ठेवून साईडला ठेवते आणि आणखी दोन तीन दिवसानंतर आपण पाहूया की पीठ आपलं तयार झालं आहे का नाही ते. एक किलो मी तांदळाच्या पिठाचे अनारशासाठी पीठ तयार करण्यासाठी ठेवलेलं आणि हे बघा पीठ अगदी आपलं ओलसर झालेलं आहे. तीन ते चार दिवसानंतर मी पाहिलेलं आहे. पीठ पातळ होत नाही, जसं आपल्याला गरजेचं आहे तसं पीठ तयार होतं आणि याचे आपल्याला अनारसे बनवायचे आहेत. मैत्रिणींनो, हे पीठ मी जास्त प्रमाणात बनवलेलं कारण मी गावाकडे घेऊन जाणार होते. मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त इथे व्हिडिओ केलेला आहे आणि ज्यावेळी मी अनारसा तळणार त्याचा व्हिडिओ मी पुढे केलेला आहे. बघा पीठ आपल्याला छान आता एकजीव करून घ्यायचं होतं, छान त्याचा एकजीव करून घेते. गरज वाटली तर आपण थोडंसं दूध किंवा पाण्याचा हात घेतो, परंतु इथे गरज वाटलेली नाही, कारण हे पीठ फोडून पुन्हा त्याचे गोळे बनवणार आहे आणि डब्यामध्ये घालून मी गावी घेऊन जाणार आहे. छान एकजीव करून घेतला की आपोआप ते पीठ थोडंसं सैलसर होतं आणि जास्तच कोरडं जर वाटलं तर एक ते दोन थेंब त्यामध्ये दुधाचे घालायचे आहेत किंवा अर्ध्यापेक्षा कमी केळं जे पिकलेले केळं आहे ते कुस्करून त्यामध्ये मिक्स करायचं. अशा असं जर केलं तर अनारसे फसत नाहीत. आणि मी गावी आल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे बघा. आणि इथे आम्ही अनारसे बनवायला घेतलेले आहेत.
अशा पद्धतीने सैलसर पीठ म्हणजे जास्त सैलसर करायचं नाही. तुम्हाला जर गरज वाटली तर थोडंसं केळ कुस्करून त्यामध्ये घालू शकता, परंतु आम्हाला दुधाचं किंवा केळाचा वापर इथे करावा करावा लागला नाही. आणि कॅमेऱ्यामध्ये थोडंसं शूट करताना व्यवस्थितरित्या ते दिसलं नाही, पण मी इथे छान असा गोलाकार पिठाचा गोळा बनवून घेत होती. आणि हे बघा, कुठेही दुधाचा किंवा केळी ते वापरावं लागेल वापरायची गरज नाही. थोडंसं पिठाचा एकजीव करून घेतला की आपोआप पीठ छान असं सैलसर झालेलं आहे. आणि थोडीशी खसखस किंवा साखर घेऊन आपल्याला ही अनारसा थापून घ्यायची आहेत. इथे मी खसखस घेतलेली आहे आणि नंतर साखर घेऊन पण थोडीशी अनारसा तुम्हाला थापून दाखवते. आज आपण थोड्याच अनारसा बनवलेल्या आहेत, तर राहिलेल्या पिठाच्या आम्ही नंतर बनवलेल्या आहेत. अगदी तेलामध्ये न पसरणाऱ्या हलक्या फुलक्या अशा खुसखुशीत अनारसा बनतात. हे बघा, अशा पद्धतीने खसखस किंवा साखर घ्यायची आणि पाच बोटाने अशा हलक्या हाताने पसरून घ्यायचं पीठ. हे बघा, अशा पद्धतीने गोलाकार फिरवत फिरवत अनारसा पसरून घ्यायचा आहे. कुठेही चिरा पडत नाहीत किंवा पीठ पातळ असं झालेलं नाही. जसं अनारशासाठी पीठ आहे तसं परफेक्ट असं प्र प्रमाण वापरून जर बनवलं तर परफेक्ट बनतं. आणि गुळाच्या अनारसा ज्या आहेत त्या चवीला खूप छान लागतात मैत्रिणींनो. या दिवाळीला हे प्रमाण वापरून नक्की बनवा. खसखशीवरती हलक्या हाताने असं पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळही पसरायचं नाही, जास्त जाडसरही नाही. हा अनारसा तुपामध्येच तळतात, परंतु आम्ही तेलामध्ये तळलेला आहे. बघा, गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि अशा पद्धतीने तेलामध्ये तळून घ्यायचा. आणि कडकडीत गरम झालेलं तेल असावं आणि वरून असं पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने अनारशावरती तेल सोडायचं आहे, म्हणजे अनारशाला छान अशी जाळी पडते. हे बघा, गरम तेल वरून असं सोडलं की छान जाळी पडते. हे बघा, आणि अनारसा हा तळताना एका बाजूनेच तळायचा असतो, दुसऱ्या बाजूने गरम कडकडीत तेल पळीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने वरून सोडायचं, त्यामुळे छान जाळी पडते आणि दुसऱ्या बाजूने पण अनारसा छान असा तळला जातो. हलका सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायच्या आणि एका प्लेटमध्ये किंवा एका टिश्यू पेपरवरती काढायच्या. तेल छान असं त्यातील नितळतं आणि छान कमी तेलकट जाळीदार अशा अनारसा बनतात. हे बघा, अनारसा आपला तळून झालाय आणि किती सुरेख अशी जाळी पडलेली आहे. तोंडात टाकताच विरघळतील अशा खुसखुशीत बनतात. हे बघा, हा मी काढते, एका प्लेटमध्ये काढून घेते.
नंतर एक लहानसा गोळा घेतलेला आहे आणि दुसरा अनारसा जो आहे तो मी साखरेवरती थापलेला आहे. बघा, अशा पद्धतीने दोन ते तीन बोटाच्या साहाय्याने पसरून घेतलेला आहे. थोडासा हलका फिरवत फिरवत अशा पद्धतीने हे बघा गोलाकार फिरवायचा म्हणजे तळाशी चिटकत नाही. साखर खसखस दोन्ही वापरू शकता. साखरेमुळे छान जाळी पडते, खसखसीमुळे चवीला खूप छान लागतो. भाकरी जेवढी जाड असते त्या पद्धतीने आपल्याला हा अनारसा जाडसर ठेवायचा आहे. हे बघा, अगदी अनारशाला जसं परफेक्ट पीठ पाहिजे तसं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि गुळातला अनारसा हा चवीला खूप छान लागतो. हाही अनारसा अशा पद्धतीने तेलामध्ये तळून घेते आणि वरून जाळी पडण्यासाठी चमच्याने थोडंसं तेल सोडायचं किंवा झाऱ्याच्या साहाय्याने. आणि अनारसा तळत असताना तेलामध्ये एक एकच अनारसा तळायचा, जास्त अनारसे तळायचे नाहीत, म्हणजे छान असं जाळी पडण्यासाठी वरून आपण तेल सोडू शकतो. आणि कमी तेलामध्ये हा तळला तरी चालतो, जास्त तेलाची याला गरज नाही, कारण दोन्ही बाजूनी छान असा तळला जावा म्हणून वरून तेल सोड आपण सोडतोच. हे बघा, असं खालून करपू नये म्हणून एका साईडला घेतलं आणि असं वरून जाळी पडण्यासाठी तेल सोडलेलं आहे. खरं सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, तुपामध्येच तळल्यानंतर खूप छान चवीला लागतो. परंतु दिवाळीचा फराळ म्हटलं की तूप प्रत्येक पदार्थामध्ये घातलेलं असतं, त्यामुळे तेवढं माझ्याकडं शिल्लक नव्हतं म्हणून मी इथे तेलामध्येच तळून घेतलेलं आहे. आणि सगळे अनारसे आम्ही बनवले नाहीत, थोडेच बनवलेले, कारण मला पण थोडं पाहायचं होतं की जमले जमतायत की नाहीत. आणि नंतर आम्ही राहिलेले अनारसे बनवलेले. गावाकडे आम्ही एकत्र कुटुंबात असल्यामुळे भरपूर प्रमाणात फराळ बनवला जातो, त्यामुळे हे थोडेच बनवून पाहिले, राहिलेले आम्ही नंतर बनवले. परंतु तो व्हिडिओ जो आहे तो मला काही शूट करता आला नाही, त्यामुळे आणि जो आहे तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.